नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? बरे आहात का? चला तर मी आज तुमच्यासाठी अजून एक रेसिपी घेऊन आली आहे. ही रेसिपी तुम्ही सर्वजण खूप पटकन बनवू शकता. जेव्हा आपल्या घरामध्ये भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुक्कं खोबरं घेतलेलं आहे मी बारीक तुकडे करून. हे आपल्याला छान तव्यावरती थोडंसं तेल टाकून चांगलं खरपूस खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काही खडे मसाले पण घ्यायचे आहेत, जसं की धने, पांढरे तीळ, अजून लवंग, दालचिनी, काळी मिरी, जिरे, हे सर्व आपल्याला खडे मसाले आणि एक तेजपत्ता, हे सर्व खडे मसाले घेऊन छान आपल्याला तव्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर उभा चिरलेला कांदा, हे कांदे पण आपल्याला लालसर होईपर्यंत छान तव्यामध्ये तेल टाकून परतून घ्यायचे आहेत. तुम्ही जेवढा छान मसाला भाजाल तेवढी आपली भाजी छान होते. बघू शकता आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. मी तीळ भाजलेले नाही आहेत, माझ्याकडे तीळ ऑलरेडी आधी भाजलेलेच आहेत, त्याच्यामुळे मी वरतून तीळ टाकलेले आहेत. तुम्ही तीळ नाही टाकले तरी चालतील, पण तिळाने अशी खूप छान टेस्ट येते, म्हणून मी नेहमी तीळ भाज्यांमध्ये टाकत असते. हे सर्व आपल्याला छान बारीक पेस्ट करून मिक्सरला घ्यायचे आहे. बघू शकता आपलं वाटण खूप छान बारीक झालेलं आहे. चला तर आता आपण गोळ्यांची तयारी करूयात. बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिरा, ओवा आणि बडीशोप हे मी मिक्सरला आबडधोबड वाटून घेतलेलं आहे, ते ॲड केले. हळद, थोडीशी मिरची पावडर, चवीनुसार मीठ. हे पीठ आपल्याला छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. बघू शकता मी ज्या पद्धतीने मळलं आहे असंच मळा. चला तर आपण आता फोडणीची तयारी करूयात. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी ॲड करायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाका. कढीपत्ता नसला तरी चालेल, माझ्याकडे आहे म्हणून मी टाकला आहे. एक तेजपत्ता पान टाकलेला आहे. ह्या तेजपत्त्याने आपल्या वाटणाला खूप छान चव येते. आता हे वाटण करून घेतलेलं आहे ते आपल्याला तेलामध्ये ॲड करून छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. चला आता आपण मसाले ॲड करूयात. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, धने पावडर, घरचा मसाला. घरचा मसाला म्हणजे मी घरी बनवलेला मसाला आहे हा, मिरची पावडर आणि गोडा मसाला. हे सर्व मसाले टाकून आपल्याला छान हे सर्व वाटणामध्ये मिक्स करून छान परतून घ्यायचं आहे. आपण जेवढं छान वाटण परतून घेऊ ना तेवढी आपली भाजी छान होते बरं का. खूप जण मसाला कच्चा ठेवतात आणि मग नंतर त्यांना त्या भाजीला चव लागत नाही. आपण वाटणामध्येच थोडंसं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून आपल्या वाटणाला छान असं तेल सुटतं आणि वाटण छान शिजलं पण जातं. आणि मी याच्यामध्ये तर गार पाणी ॲड केलं आहे, शक्यतो काहीजण गरम पाणी टाकतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही थंड किंवा गरम पाणी टाकू शकता. आणि छान अशी आपल्या रश्श्याला उकळी आल्यावर आपल्याला हे असे बघू शकता तुम्ही, मी ज्या पद्धतीने वडे बनवले आहेत ना, गोळी म्हणा किंवा तुम्ही जे काय म्हणाल ते, हे छान असं अशा आकारामध्ये किंवा छान असे गोल गोल करून पण तुम्ही असे उकळी आल्यावर त्याच्यामध्ये सोडलं तरी चालेल. बघू शकता रश्श्याला छान उकळी आली आहे आणि मी पूर्ण सगळ्या गोळ्या त्याच्यामध्ये सोडून घेतल्या आहेत. आणि बारीक गॅस करून आपल्याला 15 ते 20 मिनटं ह्या गोळ्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. बघू शकता खूप छान आपल्या गोळ्या शिजलेल्या आहेत आणि आपल्या भाजीला खूप छान तर्री पण आलेली आहे. तर तुम्ही ही भाजी कधी ट्राय केली आहे का? प्लीज तुम्ही जर अशी भाजी कधी ट्राय केली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.